साध्वी.
तुझं ना आता बस झालं. मी ना वैतागली तुझी वाट बघून बघून यार. कधी एकतर गिफ्ट नाही देत, सरप्राईज नाही देत, रोमॅन्स तर नाहीच. मला ना तुझ्यासोबत राहायचंच नाहीये. ब्रेकअप.
अगं माझं ऐक तरी. अगं साध्वी, ऐक.
काय रे वैभव, आज तर तुला उदास दिसतोय.
काही नाही पप्पा.
अरे वैभव, खरं खरं सांग, माझ्यापासून काय लपवू नकोस.
पप्पा, त्या साध्वीनी माझ्याशी ब्रेकअप केला.
पण का रे?
पप्पा, फक्त आज जरा लेट झाला होता आणि मला बोलते की तिला मी गिफ्ट देत नाही.
अरे बाळा, हे किती सोपं आहे. तुला तिला मनवायची असेल ना, तिला सरप्राईज दे, तिला गिफ्ट दे, तिची मनापासून माफी माग.
गिफ्ट? पप्पा, तुमच्याकडून घेतलेले पैसेच मला पुरत नाही आणि तिला मी गिफ्ट देऊ?
ही घे सोन्याची अंगठी आणि तिला गिफ्ट दे.
पप्पा, सोन्याची अंगठी?
हो, ती पण 24 कॅरेटची. मी JR मधून सेव्हिंग करून विकत घेतली.
पप्पा, जार ॲप तेच ना जिथे आपण दररोज फक्त 10 रुपयेपासून सेव्हिंग स्टार्ट करू शकतो आणि जार ॲप ऑटोमॅटिक 24 कॅरेट सोन्यामध्ये ते कन्वर्ट करतं आणि हवं तेव्हा आपल्याला ते कॅश काढता येतं किंवा ते सोन्यात कन्वर्ट करता येतं?
हो हो वैभव, तेच ते. जा आता तिला दे ती अंगठी आणि तिच्याकडे माफी माग.
पप्पा, thank you, thank you. आता मस्त खुश होईल ती. चला, येतो.
खरी सोन्याची अंगठी तर माझ्याकडे. वैभवच्या मम्मीला देईन, वैभवची मम्मी खुश, वैभव गेला कामातून.